उभा राहा, लाजायचं नाही, ए लाजू नका. तीन म्हणलं की उभा राहा, तीन म्हणल्यावर हा. तीन.
नाचा.
अरे म्हणलं मी तीन. एक दोन तीन. अग मंगळवारी भक्त दारी देव देव तुझा ग केला, अग भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग ह्याला. आणि मग कसं अग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला. नाही नाचत असं खाली बसून कुणाला येत आहे नाचायला? बिलकुल बंद, गाणं बंद. जो उभा राहून नाचल तर गाणं होईल, नाही तर गाणं होणार नाही. इकडं आहे का कोणी चॅलेंज देणार नाचायला? इथं कोण आहे? तू एकटा नाचशील रे, तू कवाय नाचत असशील. तिकडे आहे का कोणी नाचणार? तिथं पण नाही कोणी नाचणार. कॅन्सल गाणं.
ह्यांना नाचवायचं,
हा नाचवायचं.
ह्यांना नाचवायचं.
हा चलो, हा झापूक झुपूक चल, झापूक झुपूक चलो.
बघू का ट्राय करू
ट्राय कर, ट्राय कर, चल.
की तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग,
उभं राहिलं पाहिजे आपण.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. हल्लं का नाही? मन चोरून पाहतय ग, दिलात झापक झुपक झापक झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग.
हा ये बा.
झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. दिलात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. दिलात झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. तुझ्यासाठी तर केलंय ट्रेनिंग, आला साऊंडचा तो ट्रेनिंग, साऊंडचा तो ट्रेनिंग, साऊंडचा तो ट्रेनिंग. कॉम्पिटिशनला माझ्या पुढे नाही चालत डान्सिंग, नाही चालत डान्सिंग, नाही चालत डान्सिंग. ओहो कसं डीजेवाल्याचं वार आता तुपानी वाहतय ग, आणि त्या डीजेवाल्याचं वार कसं तुपानी वाहतय ग.
जोरदार टाळ्या ह्याच्यासाठी.
झापक झुपक झापक झुपक झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग.
समजावून सांग तिची सवय नाही बरी, समजावून सांग तिची सवय नाही बरी. अरे समजावून सांग तिची सवय नाही बरी. अरे तुझ्या आयटमचा डोळा आहे रे माझ्यावरी, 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 तुझ्या आयटमचा डोळा आहे रे माझ्यावरी. काल रात्री फोन केला, काल रात्री फोन केला.
आले आले.
बाळा काय नाव का तुझं? युवराज अभंग यांच्याकडून एकशे एक रुपये आले, धन्यवाद. काल रात्री फोन केला, मी म्हणलं हॅलो बोला, हॅलो हॅलो बोला, मी म्हणलं हॅलो बोला, मी म्हणलं हॅलो बोला. ती म्हणली दार खोला, मला आत घेऊन चला, मला आत घेऊन चला, मला आत घेऊन चला, मला आत घेऊन चला. मग तिला रातभर समजावून पाठवला घरी. तर तुझ्या आयटमचा डोळा आहे रे माझ्यावर, तुझ्या आयटमचा डोळा आहे रे माझ्यावर,
आयटमचा डोळा आहे रे माझ्यावरी, आयटमचा डोळा आहे रे माझ्यावरी.
शेवट शेवट
बघा मला काय सांगायचं बघा बघा, माझा ऐका, माझा ऐका. आणि आणि ह्याला राता आंधळ झाला असेल ती ना ती हाय रे खरी बर का. याला याला राता आंधळ झाला असेल ती हाय रे खरी. माझ्या आयटमचा डोळा नाही रे तुझ्या, डोळा नाही रे तुझ्या,
आता पुढचं ऐक, पुढचं तुझ्या आयटमचा ऐक पुढचं काय. तुझे आयटम लई आगाऊ, तिने फसवलंय तुला, ते ऐकून घे पुढचं. तुझे आयटम लई आगाऊ, ती खेळली वेगळा डाव,
अरे ती खेळली नाही यागळा डाव, अरे ती खेळली नाही यागळा डाव, ती लई खरी बर का, पण हा फिरतो गाव गाव.
ती खेळली वेगळा डाव, तिच्यासाठी मी जरी फिरतो गाव गाव, तिने माझा धंद्याला लावलाय भाव.
अरे जरी तिने धंद्याला लावलाय भाव, तिथं तुझ्यामुळे हाय नाव.
मला वाटायला लागलंय भ्याव, मला वाटायला लागलंय तिनं माझा हातावर काढलंय नाव.
हातावर काढलंय नाव तिनं, हातावर काढलंय नाव तिनं, हातावर काढलंय नाव.
मग शेवटी शेवटी मी माझ्या भावाला, माझ्या मित्राला काय सांगितलं आणि तिला समजून सांगतोय, म्हणलं तिला समजून सांग, तिला सुद्धा समजून सांगतोय मी काय. अरे लय डेंजर सोनूची बायको गौरी, लय डेंजर सोनूची बायको गौरी, तरी तुझ्या आयटमचा डोळा आहे रे माझ्यावरी, तुझ्या आयटमचा डोळा आहे रे माझ्यावरी.
क्या बात है, क्या बात है. तुझ्या आयटमचा डोळा हाय र माझ्यावरी, तुझ्या आयटमचा डोळा हाय र माझ्यावरी, तुझ्या आयटमचा डोळा हाय र माझ्यावरी. बघा
म्हणून
हा, बघा या ठिकाणी तुम्ही जे रोज तुमच्या या ठिकाणी पण इकडे पण वाचतेत, जे काय वाचतेत माझे गाणे, तेवढे मुकडे मुकडे गाण्याचा प्रयत्न करतोय, कारण सोनूभाऊ हा मुकडे मुकडे गातोय.
ओके चल. आणि हे शेवट चालू आहे आता, याच्यानंतर गाणं होणार नाही, हे शेवट आहे.
हो, शेवट चालू, कारण काय अडचण
सगळं शेवट. हा चलो, एकदा चालू झाला की डायरेक्ट चालू.
हा बघा, आयटमच्या डोळ्यानंतर गायचं, आयटमचा डोळा आहे रे माझ्या. हा.